Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
मंडळी, आतापर्यंत आपण ज्या शिस्तीत या मैदानात आलात, स्थानापन्न झालेला आहात, त्याच शिस्तीमध्ये आपण बसून राहायचं आहे. पुढे येण्यासाठी कोणी घाई गडबड गोंधळ करू नका. स्क्रीनवर आपल्याला हा संपूर्ण सोहळा दिसतोय.
यांच्या हार्दिक स्वागत आहे. आता सर्वांनी कृपया राष्ट्रगीत आणि राज्यगीतसाठी उभा राहावे. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील श्री देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस.
मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की
ये हैं अभिजीत और ये है इनकी फैमिली का हेल्थ इंश्योरेंस प्लान।
हाय, मैं हूं अभिजीत। ये हमारा हेल्थ इंश्योरेंस प्लान नहीं है क्योंकि हमें ये नहीं चाहिए।
और मुझे ये बदलना है।
मुझे डायबिटीज कवर
निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन. मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मुख्यमंत्री म्हणून पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
आज महायुतीचं सरकार महाराष्ट्रात पुन्हा एकदा स्थिरस्थावर झालेलं आहे. आज या फलटण तालुक्याने महायुतीला जो महायुतीवर विश्वास दाखवला त्या विश्वासाची परिणिती म्हणून फलटणमधून आज महायुतीचा एक आमदार, सर्वसामान्य कुटुंबातला आमदार आज मुंबईमध्ये आपली फलटणची भूमिका घेऊन गेलेला आहे. यामुळे फलटणमधील नीरा देवघरची कामं असून द्यात, डोम बलकवडीची कामं असून द्यात, phaltan बारामती रेल्वे असून द्यात, phaltan पंढरपूर हायवे असून द्यात व फलटण शहरातील जी काही अविकसित राहिलेली कामं आहेत, जी कामं गेल्या 10 वर्षामध्ये फलटण शहरामध्ये पूर्ण होण्याची परिस्थिती होती तरी सुद्धा ती जाणीवपूर्वक करण्यात आली नाहीत. पण आता अडथळ्याची शर्यत संपलेली आहे व फलटण शहरामध्ये आता कायद्याचं राज्य, न्यायाचं राज्य आणि स्वातंत्र्याचं राज्य निर्माण झालेलं आहे. यासाठी आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या आश्रयाखाली आज या चौकामध्ये सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी इथं आनंद उत्सव साजरा केला. या आनंद उत्सवात या फलटण शहरातील सर्व नागरिक व महायुतीचे कार्यकर्ते हजर राहून हा आनंद उत्सवात एक पाठ झाले, याबद्दल सर्वांचा आभार. आणि या तालुक्यामध्ये आता कायद्याचं राज्य आणि प्रगतीचं राज्य निर्माण होईल एवढी आशा व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो.
महाराष्ट्राच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी नोंद करण्यासारखा आजचा दिवस आहे. आज देवेंद्र फडणवीस यांची तिसरी विनिंग चालू होतीये. ही विनिंग चालू होत असताना महाराष्ट्राला अपेक्षित असणारा विकास हा महायुती शासनाकडून घडणार आहे आणि त्याचवेळी शासन केंद्रातही आपले, राज्यातही आपलं शासन आले, त्यामुळं फलटणला आता निश्चितपणे चांगले दिवस, विकासाचे दिवस बघायला मिळणार आहेत. आणि हा दैदिप्यमान असा सोहळा सर्वसामान्य जनतेला बघता यावा म्हणून सन्माननीय विरोधी पक्षनेते, आमचे नेते शमशेरदादांनी आजचा हा कार्यक्रम आयोजित केला. मी संपूर्ण शहरातल्या नागरिकांना आश्वस्त करू इच्छितो, येणाऱ्या काळामध्ये शमशेरदादा तुमच्यासाठी संपूर्ण दिवस उपलब्ध असतील. तुमच्या अडीअडचणी घेऊन तुम्ही दादांकडे या, तुमचा मार्ग काढून देण्याचं काम निश्चितपणे महायुती शासनाच्याकडून करून घेतलं जाईल. मी पुन्हा एकदा देवेंद्र भाऊ फडणवीस साहेबांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि या शहराला आश्वस्त करू इच्छितो की माजी खासदार सन्माननीय रणजितदादा आणि आमदार सचिनदादा पाटील यांच्या माध्यमातून शहरात भरघोस निधी आणण्यामध्ये आम्ही कुठंच कमी पडणार नाही. यानंतर मी गटनेते.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी ते गेली 2019ला सांगितलं होतं की मी पुन्हा येईन, पुन्हा येईन महाराष्ट्राच्या कल्याणासाठी, गोरगरीब जनतेसाठी, शेतकऱ्याच्या कल्याणासाठी आणि कामगारांच्या कल्याणासाठी, विद्यार्थी आणि भगिनींच्या कल्याणासाठी मी पुन्हा येईन. तो शब्द आज मुख्यमंत्री साहेबांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांच्या कर्तृत्वातून आणि त्यांच्या मेहनतीतून खरा करून दाखवलेला आहे. महाराष्ट्राला असं मोठं नेतृत्व देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून लाभलेलं आहे. हे नेतृत्व महाराष्ट्राला पुढे नेल्याशिवाय राहणार नाही. उद्योग आणि सर्व क्षेत्रामध्ये, शेतीमध्ये आणि सर्व औद्योगिक क्षेत्रामध्ये, सर्वांच्या सर्व क्षेत्रामध्ये कसल्याही परिस्थितीत पुढे नेण्याच्या शिवाय देवेंद्र फडणवीस साहेबांचं नेतृत्व राहणार आहे. त्यांच्याबरोबरच शिवसेनेचे उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथरावजी शिंदे साहेब, त्यांनी 2.5 वर्ष फार कौतुकास्पद काम केलं, चांगल्या कल्याणकारी योजना आणल्या. त्या कल्याणकारी योजनेमुळेही आज हा दैदिप्यमान विजय आज आपल्याला महायुतीला दिसत आहे. आणि दुसरे कणखर नेतृत्व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, जे आपल्या शब्दाला कायम ठाम आणि सांगितलेल्या शब्दाची ठेवणारे, शब्द राखणारे म्हणून अजितदादा यांचा उल्लेख केला जातो. त्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे की फलटणची बारामती करून दाखवेन. त्या त्यांच्या आव्हानाला फलटणकरांनी भरभरून साथ देऊन फलटणचा आमदार राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस पक्षाचा सचिन पाटील यांना निवडून दिलेले आहे. आणि त्याप्रमाणे अजितदादा पवार, खासदार, माजी खासदार ranjitsinh नाईक निंबाळकर, विरोधी पक्षनेते समशेरसिंह नाईक निंबाळकर आणि आमदार सचिन पाटील यांच्या माध्यमातून फलटणचे कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही.
महाराष्ट्राला एक उमदा आणि सर्वांना सोबत घेऊन जाणारा असा मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याला मिळालेला आहे, ते म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब. त्याचबरोबर महायुतीचे दुसरे उपमुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे दुसरे पहिले उपमुख्यमंत्री आहेत. दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आहेत. हे सर्वजण महाराष्ट्राला विकास आणि महाराष्ट्राला एकत्र घेऊन काम करण्याच्या हेतून महायुतीचं सरकार आलेलं आहे. यानिमित्त खासदार, माजी खासदार ranjitsinh नाईक निंबाळकर आणि आमदार सचिन पाटील, त्याचबरोबर फलटण नगरपालिकेचे विरोधी पक्षनेते समशेरसिंह नाईक निंबाळकर यांनी हा दैदिप्यमान सोहळा फलटणकरांना बघण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज या चौकामध्ये मोठी स्क्रीन लावली होती आणि हा दैदिप्यमान सोहळा फलटणकरांना आपल्या नजरेमध्ये भारावून घेण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. या कार्यक्रमासाठी फलटण शहरातील, तालुक्यातील आलेल्या सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांचं मी स्वागत करतो आणि फलटण तालुक्याचा विकास, फलटण शहराचा विकास माजी खासदार ranjitsinh नाईक निंबाळकर, आमदार सचिन पाटील, त्याचबरोबर फलटण नगरपालिकेचे विरोधी पक्षनेते समशेरसिंह नाईक निंबाळकर हे पुढील 5 वर्षात फलटण तालुक्याचा आणि शहराचा चेहरा मोहरा बदलून ठेवतील, एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला YouTubeवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.